ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अलीकडच्या काळात अंमली पदार्थाचे व्यसन हे सर्व देशासाठी भयंकर समस्येचे कारण बनले आहे. तरुण पिढी मद्यधुंद होताना दिसत आहे. हे कोणत्याही देशासाठी चांगले लक्षण नाही. नाशिक शहरात युवा पिढीला घटक अंमली पदार्थाच्या आहारी लावण्याचा धंदा करणाऱ्या इसमास नाशिक रोड police ठाण्याचे गुन्हे शोध पथकाने अटक केली आहे. नाशिक रोड police स्टेशनचे वरिष्ठ police निरीक्षक देविदास वांजळे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे प्रभारी सहाय्यक police निरीक्षक हेमंत फड आणि सुभाष घेगडमाल यांना गुप्त बातमी मिळाली की गणेश संजय शर्मा, वय वीस वर्ष, राहणार म्हाडा बिल्डिंग नंबर तीन, रूम नंबर पाच, अश्विनी कॉलनी, सामनगाव रोड, पॉलिटेक्निकल कॉलेजजवळ, नाशिक रोड हा अंमली पदार्थ विकण्यास येत असल्याची गुप्त माहिती मिळाल्याने सात सप्टेंबर रोजी पावणे चार वाजता म्हाडा बिल्डिंगचे गेटसमोर अश्विनी कॉलनीकडे जाणाऱ्या रस्त्याच्या कडेला सामनगाव रोडजवळ नाशिक रोड येथे गणेश संजय शर्मा, वय वीस वर्ष, राहणार म्हाडा बिल्डिंग नंबर तीन, रूम नंबर पाच, अश्विनी कॉलनी, सामनगाव रोड याने विक्रीकरिता बारा पॉईंट पाच ग्रॅम एम डी म्हणजे मॅफेड्रॉन हा अंमली पदार्थ बेकायदेशीररित्या स्वतःच्या कब्जात बाळगताना आढळून आल्याने त्यास सापळा रचून कारवाई करण्यात आलेली आहे. नाशिक रोड police ठाण्यात संशयितांविरुद्ध अंमली औषधी द्रव्ये व मनप्रभावी पदार्थ अधिनियम एकोणावीसशे पंच्याऐंशी N D P S act चे कलम आठ क बावीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर कारवाई दरम्यान संशयिताच्या अंगझडतीत पन्नास हजार रुपये किमतीचा बारा पॉईंट पाच ग्रॅम एम डी म्हणजे मॅफेड्रॉन, वीस हजार रुपये किमतीचे दोन मोबाईल फोन, रोख रक्कम सतराशे असा एकूण एकाहत्तर हजार सातशे हस्तगत करण्यात आलेला आहे. सदर आरोपीकडून तपासादरम्यान नाशिक शहरातील अवैधरित्या अंमली पदार्थ विक्री करणारे रेकॉर्डवरील आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे. सदरची कामगिरी police आयुक्त अंकुश शिंदे, police उपायुक्त मोनिका राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ police निरीक्षक देविदास वांजळे, सहाय्यक police निरीक्षक हेमंत फड, सुभाष घेगडमल, कोळी पोतन, पानसरे, कासार, जाधव, नागरे, गाडेकर, शिंदे यांनी कामगिरी केलेली आहे. ब्युरो रिपोर्ट रणजित झापर्डेसह स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.
माननीय अ, police आयुक्त नाशिक शहर यांनी आयुक्तालय हद्दीत अवैधरित्या अंमली पदार्थ बाळगणारे, विक्री करणारे यांच्याविरुद्ध कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. त्या अनुषंगाने काल दिनांक सात नऊ वीसशे तेवीस रोजी अ, गुन्हे शोध पथकाचे अ, सहाय्यक police निरीक्षक अ, फड आणि police अंमलदार अ, घेगडमल यांना गुप्त बातमी मिळाली होती की अ, सामनगाव रोडवरील अश्विनी कॉलनी येथे अ, एक इसम अ, अ, प्रतिबंधित असलेला मॅप मॅफड्रॉन मॅफेड्रॉन हा अंमली पदार्थ अ, विक्रीसाठी घेऊन येणार आहे. त्या अनुषंगाने अ, पंचांसह अ, सदर ठिकाणी अ, जाऊन अ, स- अ, सदर इसमास ताब्यात घेऊन अ, त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे अ, साडेबारा ग्रॅम मॅफेड्रॉन हा अंमली पदार्थ मिळून आला. तसेच त्याच्याकडे दोन मोबाईल फोन, अ, रोख रक्कम असा एकाहत्तर हजार सातशे रुपयांचा मुद्देमाल मिळून आला. अ, सदरबाबत अ, नाशिक रोड police ठाणे येथे अ, गुन्हा रजिस्टर नंबर चारशे पंचवीस अब्लिक वीसशे तेवीस कलम आठ अ आठ क अ, आणि बावीस अ, अंमली पदार्थ विरोधी अधिनियमप्रमाणे दाखल करण्यात आलेला आहे. अ, त्या सदर अ, कारवाईत अ, इसमनामे संजय श- अ, गणेश शर्मा याला अटक करण्यात आली असून इतर आरोपींचा शोध चालू आहे. सदरची कारवाई माननीय police आयुक्त, माननीय police उपायुक्त मॅडम, माननीय सहाय्यक police आयुक्त नाशिक रोड विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे अ, तपास पथक अ, तपास पथकाचे हेमंत फड आणि अ, टीम आम अशी आम्ही अ, केलेली आहे.